गुलाम बाबा जो परिवार आहे ते देवलोक होऊन गेले, पण ज्या वेळेला इंग्रजाच्या चळवळ होती आणि मांस त्यांच्यावर फेकत होते, पण त्याने व्यसनमुक्ती केली. त्या परिवाराने हा आपकी जय, आपकी जय म्हणजे तुमचं विजय आणि माझं विजय, आणि म्हणून मी आपकी जय सांगितलं. आज खरी म्हणजे मी सांगली जिल्ह्यात मला आमंत्रण आला होता. ते कोण आहे मी काय ओळखत नाही, पण त्यांचा फोन आला का दादा तुम्हाला या आमच्या आदिवासी समाजाचा कार्यक्रम आहे ना, तुम्हाला खास करून यावं लागेल. आणि म्हणून माझे पडोसला कार्यक्रम आहे. पण आम्ही 2 वर्षे अगोदर गोवाला मला एक चीफ गेस्ट म्हणून बोलवलं होतं 10 ऑगस्टाला, आणि तेव्हा माझे सर्व मित्र इथे आहे, या सर्व आम्ही तिथे भेटलो. नंतर त्यांचं म्हणणं होतं की एक वेळा तरी आमच्या कोल्हापूरला या दादा. आणि मी मागच्या वर्षी सुद्धा आम्ही दर्शनाला गेलो होतो आणि रक्षाबंधन होते, माझ्या बहिण्या इथे बसल्या आहे. दादा म्हणे रक्षाबंधनचा कार्यक्रम आम्हाला घ्यायचा आहे, तुम्ही या. तर तेव्हा एक छोटासा कार्यक्रम आहे आमचा झाला होता. आणि त्याच प्रेमाने एक शब्द त्याने सांगितले, माझा कार्यक्रम 11 वाजता आहे साहेब, तुम्हाला माहिती नाही, 11 वाजता मला तिथे जायचं होतं. पण सगळ्यांचा आग्रह होतं का दादा 5 मिनिट का ते तुम्ही या, पण आता इथे वेळ तर भरपूर झाली आहे. हा कार्यक्रम आदिवासी समाज एक ठिकाणी काय यायला पाहिजे, आपण हा दिवस का साजरा करायला पाहिजे, याच्यात आपला अगोदर ज्याने बोलले त्याने बोलले 1992 पासून हे चळवळ उभी झाली आणि 1994 मध्ये या 64 राष्ट्रांची बैठक झाली युनोमध्ये. आणि युनोमध्ये बैठक झाल्यानंतर तिथे सर्व समाजाला अधिकार दिले आहे आणि एक आदिवासी म्हणून आदिवासी गौरव दिवस आहे हे आपला आदिवासी समाजाला हे 9 ऑगस्ट दिलं. आदिवासी गौरव दिवस म्हणजे काय, फक्त नाचायचे कुदायचे साठी नाही, आदिवासी रूढी परंपरा आणि सर्व निसर्ग पूजक आहे. म्हणून जेव्हा आपण मी आलो असताना रस्त्यावर ढोल वाजून आहे जेव्हा आपण नाचत होतो तर ते आपला पूर्वजक आहे ते ढोल वाजून आहे. आपल्या भागात नाही, 600 किलोमीटर आहे, बाकी मंडळी तिथे आहे, बाकी इकडचे असेल. पण जेव्हा आमच्या भागात कार्यक्रम असतो, आता काल माझा कार्यक्रम होता तर हे ढोल 55 ढोल होते माझ्याकडे, एक दोन 55 ढोल होते, बँड पार्टी होती, दूरवाद्य होतं, कडवी नृत्य होतं, बावला नृत्य होतं आणि जे आदिवासी समाजाचे जे आपले गायक आहेत ते सुद्धा होते.
Bluetooth mode. Connected.
आणि म्हणून ते कार्यक्रम आहे आमच्या, मला इथे यायचं होतं, तरी आम्ही 6 वाजेपर्यंत ते कार्यक्रम आपटला आणि लागेच आंघोळ करून मी मुंबईला सकाळी पोचलो ना, लागेच आपला याकडे आलो. मला एकच लागणी आहे का माझ्या समाजाच्या लोकांनी मला बोलवलं आहे, मी तिथे जायला पाहिजे, नाही मला वाटतं कोणी रिकामा नाही, कारण एवढं शेड्यूल असताना मी डायरेक्ट मला एकच आहे का मी माझा समाज जिथे जिथे आहे तिथे मला बोलवलं, मी जायला पाहिजे. आता इथे सर्व कर्मचारी आहे. मी गोवामध्ये मी बोललो होतो, गोवामध्ये मी जेव्हा गेलो होतो ते इंग्लिशमध्ये भाषण करत होते, मला काहीच समजत नाही होतं, कारण माझी शिक्षण चौथीपर्यंत आहे. मी राजकारणात अंगठा देऊन 1995 मध्ये आलो आणि राजकारणात 1995 मध्ये आलो तेव्हा अंगठा देऊन आलो. माझं शिक्षण नाही, पण मी तुम्हाला एक सांगतो, मी या चळवळीमध्ये आहे. आदिवासी समाजाच्या काम करत असताना माझ्यावर 27 गुन्हे दाखल आहे आणि म्हणून मला लागली आहे माझ्या समाजाची. मी तुम्हाला एकच सांगतो की जे आपला समाज, आता तुम्ही नोकरी कोल्हापूरमध्ये जरी करत असेल पण माझ्या नंदुरबार जिल्ह्यामधले जे कर्मचारी किती आहे जरा हात वरती करत आहे, नंदुरबार जिल्ह्याचे कर्मचारी, ठीक आहे. आपण काम करत असताना इथे नोकरी जरी करत असेल पण आपल्या भागातले, आपले परिवारचे, आपले तालुकाचे जे जे हुशार हेच करून जर मुले मुली असेल तर आपण आपला परिवार समजू नये, त्यांना सुद्धा आपण साथ द्यायला पाहिजे. कारण आपण नोकरी करतो, वर्षानुवर्षे इथे आपण नोकरी करणार आहे, पण आपला बरोबर आपला परिवार, आपले समाज, त्यांना सुद्धा आपण मदत करायला पाहिजे. जर तुम्ही मदत केली तर हजारो आपण कोल्हापूरमध्ये आपण नोकरी करत आहात. आता मी एक राजकीय क्षेत्रात आहे, माझ्याने जेवढं होईल तेवढं करेल, पण मी तुम्हाला एक सांगून जातो, तुम्ही या 600 किलोमीटर मध्ये आहे पण तुम्ही एकटं समजायचे नाही. हा आमच्या पाडवी तुमच्यासाठी रात्र दिवस इथे राहणार आहे.
केव्हाही माझी मदत लागली, मी पहिले महाराष्ट्र विधान परिषदवर होतो. तुमच्या आशीर्वादाने मी आता लोकांमध्ये निवडून आलो. कारण पहिले 2019 मध्ये मी उभा होतो, मी पडल्यानंतर महाराष्ट्र विधान परिषदवर आलो. आणि जेव्हा जेव्हा आदिवासीचा कोणताही विषय असेल, माझ्या अगोदर कोण बोलले ते मी काय बोलणार नाही, पण माझ्या समाजासाठी जे संविधान वर जेव्हा आपण एक पदावर निवडून जातो तेव्हा ते जिथे मांडायला पाहिजे तिथे जाऊन आपण आपला विषय मांडत राहिलो आणि म्हणून तुमची आमची ओळख झाली. नाही तर मला तुम्ही कोणी ओळखत बी नाही किंवा माझ्या काही संबंध नाही. पण एक समाजाचा विषय आहे, समाजासाठी जगायला पाहिजे, समाजासाठी मरायला पाहिजे. आणि ते तत्व घेऊन मी आदिवासी महासंघामध्ये मी एक तालुका अध्यक्ष म्हणून काम करतो. जसं इथे तुमचे एक कर्मचारी फेडरेशन आहे, कर्मचारी युनिट आहे, या मंचावरच्या सर्व गायन मला काही प्रत्यक्ष नाव नाही, पण जे तुमच्या एक डाया किंवा ते प्रमुख म्हणून या मंचावर बसले, माझे सर्वांना विनंती आहे, काम करत असताना आपला समाज गरीब समाज आहे आणि त्या समाजाला आपण, मी असं नाही सांगणार का तुम्ही त्यांना पैसे द्या, पण आपल्याकडचे विचार, आपल्यामध्ये जे बुद्धी आहे, आपले जे विचार जर आपण आपले जे युवा येणारी पिढीला जर चांगले विचार दिले तर मला वाटतो आपला समाज फार पुढे जाईल. जे मी इथे आल्यानंतर आमच्या पाडवी साहेबने सांगितलं का दादा आमच्याकडे बोटची व्यवस्था करा, तर ते सुद्धा मी तुम्हाला इथे सांगतो, कारण इथे पार्टीचा विषय नाही, पेडियाचा मंत्री सुद्धा आमच्या शिवसेनाचाच आहे, म्हणून त्यांना सांगून तुमच्या व्यवस्था जेवढी लवकर करता आली तेवढे तुमच्या एक पत्र मला द्या, ते मागणी करून मी ते सुद्धा करणार. दुसरा विषय, जे आपले विद्यार्थी आहेत त्यांच्या हॉस्टेल मंजूर आहे, पण आतापर्यंत साहेब सांगत होते का दादा 2 वर्षापासून मंजूर आहे, पण ते निधी नाही म्हणून सांगता. ज्याने माहिती दिली ते खोटा सांगत असेल, मी तुम्हाला एक स्पष्ट सांगतो, आमच्या भागामध्ये आझादीच्या 77 वर्षामध्ये काही होतं नाही, पण माझ्या मतदारसंघामध्ये 34 आश्रमशाळा आहे आणि जवळजवळ सगळ्याचे मुलांचे आणि मुलींचे हॉस्टेलचे काम जोरात चालू आहे. म्हणजे आझादीच्या 77 वर्षामध्ये आम्ही एक साधा कौलारू घरामध्ये आमचे विद्यार्थी शिक्षण करत होते, पण आज तिथे बिल्डिंग आहे, जे बी असेल ते डिटेल द्या. तुम्हाला याच्यात जास्ती नाही सांगत, पण 8 ते 10 दिवसामध्ये तुम्हाला माहिती पडेल कोण ठेकेदार आहे, काय आहे, कुठे अटकलाय, ते करून द्यायची जबाबदारी या आमच्या पाडवीची आहे, हे तुम्हाला सांगण्यासाठी मी उभा आहे. या कोल्हापूरमध्ये ते जे आपले आदिवासी समाजाचे कर्मचारी, विद्यार्थी, आपला कोणताही विषय असेल, एक तुमच्या मधला भाऊ समजून घेणार आहे, म्हणून तुम्ही रात्री बेरात्री मला फोन करा, कोणताही व्यक्तिगत अडचण आली आणि माझ्या लायकीचे असेल तरी मी त्या केव्हाही माझा फोन चालू असतो, म्हणून मी तुमच्या कामातच येणार आहे. जेव्हा एक आदिवासी समाजाचा आपण कर्मचारी, मी जरी राजकीय क्षेत्रात असेल पण आपल्याला सर्वांना माहिती आहे का जेव्हा बिरसा मुंडा सारखा एक शिक्षणासाठी स्वतः बिरसा मुंडाच्या शिक्षणासाठी त्याला शाळामध्ये त्याला घेतले होते, मिशनरी शाळा होती आणि त्याला शाळामध्ये घेतले होते. त्याला सांगितलं गेलं की जोपर्यंत तो आमचा धर्म स्वीकारत नाही आम्ही तुला शिक्षण देणार नाही. हे सुद्धा आदिवासीवरून आता नाही, पहिलेपासून आपल्यावर अन्याय आहे. पण त्याने बिरसा मुंडाने ते शाळामध्ये गेला, शेवटी शिक्षण घेतल्यानंतर त्याने एक विचार केला का मी जिथे आहे तिथे चांगला, आणि ते शिक्षण सुद्धा सोडलं आणि फक्त फक्त आदिवासींसाठी जनजागरण हे आपली आहे आणि विचारधारा घेऊन आज आपल्यामध्ये त्याने चैतन्य निर्माण केलं आणि आज आपण त्याला भगवान म्हणून पूजा करतो. आज आपण इथे फोटो लावले आहेत, जेवढे वीर पुरुष आहेत या मोगी मातापासून जेवढे वीर पुरुष आहेत त्यांना आपण सर्वांना नमन केलं. म्हणजे एक सांगण्याची तात्पर्य, जे आपले पूर्वज करून गेले तेवढं आपण करू शकत नाही, पण त्याच्यामधलं आपण 10% जरी या समाजासाठी जर काम केलं तर मला वाटतो आपला समाज कधी मागे राहणार नाही. माझ्या एकच आहे, मी निवडून आलो तेव्हापासून डायरेक्ट सांगतो, जेवढे आमदार आहेत त्यांना सांगतो आहे तर बाबा आपले जसा प्रत्येक समाज, आता एक उदाहरण दिलं मारवाडीचं, तसा तुमच्या आमच्यामध्ये या 10-12 वर्ष अगोदर आहे जय भीम समाज होतो, त्याला आपण जे पाणी सुद्धा आपला आता हे आला का त्याला सांगत होतो, हे बाबा आम्ही पाणी देऊ, तुम्ही आम्हाला मटका आपला हात नाही लावायचा, विहिरीमध्ये तुम्ही स्वतः नाही जायचे, हे विचार आपण करतो. तुम्ही आता सर्व कर्मचारी आहे, आयस अधिकारी पर्यंत तुम्ही आहे, एक विचार ठेवा, कारण जेव्हा तो समाज जेव्हा जातो जय भीम सांगितलं तर त्याला विचारलं बाबा तुझं काय काम आहे बाळा, नाही साहेब असं असं, तर तो सांगतो इथून तिथे जा, तिथून तिथे जा, त्यांची एक चॅनेल असते आणि तो विद्यार्थी जर शिक्षण करत असेल तर तो नोकरी लागेल तोपर्यंत त्याला मदत करतात. पण मला माफ करा, तुम्ही तसं नाही असेल पण माफ करा, आपला एखादा विद्यार्थी जर अधिकारीकडे गेला, जे आदिवासी नेता आपकी जे सांगितलं तर आपला कर्मचारी आला आहे, आता काहीतरी काम सांगेल आणि म्हणून मुंह वाकडा करून घेतो. तो जर आदिवासी आता या भागात दुसरी बाजू आम्हा आहे राम राम आक्यो आपकी जय आक्यो तर हुमरियो आपकी जय आके है आणि हाती त्या विचारधारा अशी केले तो काय ते बी कापसालो बी आणि म्हणून त्याला मदत लागे आणि म्हणून आज आपण समाज फातला आहे. मा तुमने हात जोडून विनंती री, जो आवणारो व्यक्ती आहे, जो शिक्षण घेतो मी विद्यार्थी री, त्यात जर तुम एक एक विद्यार्थी जर तुम हातून दी लेतो आणि तुम यो मा समाज आहे या मान काही ते बी न्याय देऊ आहे आणि जर तिला नोकरी लागली देतो तर आज आपण जय भीम समाज 10-12 वर्ष आपला पाय नाही फिरला किंवा आपण त्या पाय छिपी द्यायला आज आपण पूर्ण समाज दिया जाय भीम समाज हे उठो पडतो फिरे का त्या मेऱ्या एक से एक अधिकारी कोणी घ्या आहे अधिकारी आपण बोलायचो ते का तो आपण आहे ते आज 9 ऑगस्ट निमित्त आपण 10 ऑगस्ट कार्यक्रम लेतो. आपण वाटे एक शपथ लिया होते का मा समाजो केलो भी विद्यार्थी जो एक अनाथ विद्यार्थी आहे त्या कहता है मदत के एक भी विद्यार्थी आहे दत्तक ली त्या एक अधिकारी बनवाय हे जो शपथ लेती तो आपण समाज भी आगला जाए एक ही मान वाटे साहेब आणि ते मदत करण्यात होते. आणि जरी राजकारणात आहे आणि खूप गरीब परिवार होऊन आलो मा परिवारमा आहे पहिलो व्यक्ती आहे चौथी लोक शाळा येऊन जाणार तुम विचार किया आज तुम्हा हमरो आमदार आहे मा शिक्षण फक्त चौथी लोक आहे नाही पहिलो व्यक्ती आहे मा परिवार में ना काका ना बाबा ना मामा पेलिया आदिवासी समाजो आणि जोडायो आदिवासी महासंघ माय काम कियो आणि समाजो काम कहता कहता मापे समाजो 27 गुन्हा दाखल वेगा पेला समाजो माने आमदार बनावी तुम्हा हमरो को काम मोकलियो. आज त्या समाजने आज जहाँ जहाँ मा हमरो एको कागज आवतो भी यही आपू मा पेला जो गियो ते आदिवासी नावे आते पेला वाचा गियो ते एक पारगो लागी काक मान थोडो जाणे चौथी शिक्षण का तो पाच वाटे कहा मा परिवार केडो नाही आतो आमने वाट देखावणारो केडो नाही आतो म्हणून आज जरी आई आमदार भी आणि जहाँ विधानसभा में प्रश्न आवे है प्रश्न आई टाकू पण प्रश्न जहाँ आवे है आई कागलो हाथों ली हूँ आणि त्यान लागे है किंवा तुमने भी लागे ही वाचिन को के आणि तुमने कष्ट तुम्हा है त्या मीडिया तुमने एक लागे वाचिन को के आई वाचतो ना आई अंदाजे मान चोपडी ज्ञान ना पण ही खोपडी माही ना तो धडाधड देऊ आणि म्हणून तुम मान हाते आई वाचिन ना गोगिरियो विधानसभा जहाँ गोगो वहाँ पे खोपड़ी में तो गोगो हूँ तो खोपड़ी कोण तो है ना चोपड़ी ना आणि तुम्हा बाठो चोपड़ी वालो है आणि चोपडी घ्याने बीरा खोपडी वाला बीते जा नेता प्रत्येक महाले तेजुपे मोगा आख्यो तको तेजरो थुरथुर कापे आपू आदिवासी लेखा लाखे दादा सरकार की देता तिया आधी ही कापता आम्ही तो भी माहो जाए आपू भी माहो जाए पेन मा स्वतः अनुभव आमदार साहेब सरकार के आगे तो आंगुलो पहिला कापता त्या आज ओडा मोठा जर बीता आपू आगला संघर्ष के केलं आपू पूर्वज आपले बाठान मालूम आहे आपू पूर्वज के ही लढाई लढ्या आणि म्हणून ते आजादी में आपू पूर्वज सुद्धा मोला है। पहले जहाँ इतिहास लिखा जाता है इतिहास में आपको कहीं नाम ना होता। फिर आद्या या पूरा भारत में विश्व आदिवासी गौरव ही जो अपने हैं जतन केला देतो तिया में आमा है जो कार्यक्रम रही तिया में आइए पावन पावी तुमने आखो खाचड़ी भी लिया लो पहले आखो ही बाटे छोटू मोटू वाले भी नहीं काय केरा नेता मा खाचड़ी पागड़ी आयारी लिया लो तो का खाका ना आपको देते तो भी नाचिया पहले आखो बाटे छोटू मोटू वाले भी नो हुई की आके ना दिले आय मा आदिवासी पेराव मान लो काकारी लिया लो है साधारण काका भाई आपको त्या पेराव जा जो पहले आखो बाटे नोकरी वाले भी छोटू मोटू वाले भी नहीं काय केरा हो भोगी आणि म्हणून आई मा पेराव ना आलो। उद्या तात्पर्य जेव्हा आपण आदिवासी गौरव दिवस साजरा करतो आपल्याला का दिला आदिवासी गौरव दिवस ते थोडं आपण त्याच्यावर जायला पाहिजे। रूढी परंपरा आणि निसर्ग पूजक। आता इथे इथे आलेले माणसांना मी विचारतो वाघ ते किती लोकांना माहिती बघा। वाघाच्या पूजा करणारा पहिला आदिवासी आहे या पृथ्वीवर आणि वाघाच्या पूजा काय असत्या 10% लोकांना माहिती। मिलिटरी जे पुंतो आपण ते किती लोकांना माहिती। गावदेवती मिलिटरी जेव्हा पाऊस पडतो हा घास उगतो या घासाला बी आदिवासी पुंतो। वाघदेव या पृथ्वीवर वाघाची पूजा करणारा आदिवासी आहे। जोपर्यंत वाघदेव पूजत नाही तोपर्यंत सागाचा पान घरी आणत नाही। हा वाघाच्या पूजा करणारा गोवालदेव सुद्धा पूजतो। आणि म्हणून या युनोने डिक्लेअर केला आदिवासीचे पारंपरिक आदिवासीचे पेराव आदिवासीची रूढी आणि नियम हे सगळे जतन करण्यासाठी आपल्याला 9 ऑगस्ट दिला आहे। या 9 ऑगस्ट निमित्त मला बोलण्यासारखं भरपूर आहे, पण तिथे जिथे टाइम दिला आहे भरपूर इथे वेळ गेली आहे म्हणून मला माफ करा। आपण अजून दुसरा एक स्पेशल कार्यक्रम जर तुम्ही ठेवलात मी आखा दिवस तुमच्या बरोबर राहील। पण मला एक परिवारचा आहे आणि आमच्या हक्काचा माणूस आहे म्हणून समजून तुम्ही मला बोलून घेतलं, मला बोलून माझा सत्कार केला म्हणून मी तुमचा आभारी आहे. असाच एक समाज, आदिवासी समाज आणि आदिवासीच्या रीती आणि नियम आणि रूढी आणि परंपरा जर आपण कुठे कानाकोपऱ्यात गेलं, विदेशमध्ये गेला तरी आदिवासीचा गर्व करायला पाहिजे, या मनाचा मी एक आदिवासी आहे. कारण आपली संस्कृती, ज्या दिवशी संस्कृती तुम्ही विसरून गेले त्या दिवशी तुमचं नामानिशाण मिटून जाईल. प्रत्येक समाज आपली जातीमध्ये यायची तयारी आहे आणि आपण आपल्या समाजाला किंवा आपले नियम, रूढी आणि हे जर विसरून गेलो तर मग आपल्याकडे सगळे बोगस घुसून येईल. 1995 मध्ये जेव्हा सर्वे झाला तेव्हा 1.25 लाख कर्मचारी हे बोगस होते. आता तुम्हाला आम्हाला माहिती आहे, आधी संख्या पोत आहे, त्याच्यामध्ये 12,500 बोगस नोकरीवर आहे आणि ते नोकरीवर ताबडतोब आता सर्व आमदारांनी मिटिंग घेतली. आता या 8-15 दिवसामध्ये जे 6,500 आहे त्या 12,500 मधून 6,500 आहे जे कर्मचारी आधी संख्या पदवर घेतले आहे त्यांच्या जागावर आपली भरती होणार आहे आणि ते सुद्धा निश्चित झालं आहे. जे बी आपले युवक आहे ते घडी घडी विचारतात त्यांच्या सुद्धा भरती होणार आहे. मी जेव्हापासून निवडून गेलो, मी जास्ती काय बोलत नाही, माझं काय एवढे ताकद नाही, पण मी एक तुम्हाला सांगतो, जेव्हा आग लागली आणि तेव्हा एक चिमणी ते पाणी घेऊन जाऊन आग उजवत होती. तिला विचारलं, लोकांनी हसी केली की बाई तू एक टाकणीमध्ये पाणी घेऊन तू आग विझवते, तर तेव्हा ती चिमणीने उत्तर दिला होता का जेव्हा इतिहास वाचला जाईल तेव्हा मी आग लावणारामध्ये नाही, आग उजळणारामध्ये माझ्या लिस्टामध्ये नाव येईल. तसं मी एक छोटासा कांकार किल्ला टेका असेल ते मी समाजामध्ये माझा समाज कुठे आहे आणि कुठे पोचायला पाहिजे तोपर्यंत माझ्या जीवामध्ये जीव आहे तोपर्यंत आदिवासीसाठी मी काम करणार. आणि या कोल्हापूरमध्ये सांगून जातो, कोणताही काम पडला तर माझ्या कॉन्टॅक्ट नंबर आहे, जवळजवळ भरपूर लोकांवर आहे. केव्हाही तुम्ही रात्री बेरात्री मंत्रालयापासून इथे SP office असेल, तहसील ऑफिस असेल किंवा पंचायत समिती असेल, तिथे तुम्ही मला आवाज द्या. ते काम करण्या मी जरी अक्कलकुवामध्ये राहत असेल तरी तुमच्या तिथून फोन केल्यानंतर इथे नाही झाला तर मग तो अधिकारी कोणता बी असेल मग त्याच्या वाट लावण्याचं काम मी करून देईल. एवढेच बोलून माझ्या दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय आदिवासी, जय बिरसा.
धन्यवाद दादा. तुम्ही म्हणालात की तुमचं शिक्षण फक्त चौथीपर्यंतच झालेलं आहे, पण राजकारणातील कर्तृत्व आणि तुमचा अनुभव जर पाहिला तर शिक्षण ह्याला म्हणजे डझंट मॅटर म्हटलं तर काय हरकत नाही. विधान भवनात आपला आवाज आदिवासी बांधवांसाठी नेहमीच उठत असतो आणि आपण आदिवासी बांधवांची सपोर्ट सिस्टीम म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर ओळखले जाता. आपण त्यांना नेहमीच प्रेरणा देत असता, त्यांच्या पाठीशी उभे राहता.